दर्शना बंगल्यावर शिवसेना अखिल भारतीय शिव उद्योग सहकार सेना महासंघाचा विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर. शिवसेना अखिल भारतीय शिव उद्योग सहकार सेना महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने जालना जिल्ह्याच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या आदेशाने अखिल भारतीय शिव उद्योग सहकार सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हर्षद नेगिनहाळ, शिवसेना उपनेते अर्जुनराव खोतकर व यांनी या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रामेश्वर वाडेकर यांनी प्रस्तावित केलेल्या पदाधिकाऱ्यांच्या नावांना मंजुरी दिली. या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना आज दिनांक 5 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता शिवसेना उपनेते तथा माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या शुभ हस्ते नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने जिल्हाध्यक्ष पांडुरंग डोंगरे, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर वाडेकर, अरुण धोंडीराव जाधव, राजेंद्र परिहार, जिल्हा चिटणीस प्रल्हाद बोराडे, जिल्हा समन्वयक राजेंद्र पाटील जराड, जालना तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाचरणे, भोकरदन तालुका अध्यक्ष बबलू तेलंगरे, जाफराबाद तालुका अध्यक्ष शिवाजी भिसे, घनसावंगी तालुका अध्यक्ष अर्जुन वायभासे, परतूर तालुका अध्यक्ष दिनकर शेंडगे, मंठा तालुका अध्यक्ष सतीश विश्वनाथ देशमुख आदी पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा माजी राज्यमंत्री खोतकर यांनी शाल व पुष्पहार देऊन स्वागत केले. अखिल भारतीय उद्योग सहकार सेनाच्या माध्यमातून पक्षाचे ध्येयधोरणे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम जोमाने करून मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे हात बळकट करावे असे सांगितले. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख पंडितदादा भुतेकर, युवा सेना सचिव अभिमन्यू खोतकर, अखिल भारतीय शिव उद्योग सहकार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रामेश्वर वाडेकर, शिवसेना तालुका भगवान अंबोरे, युवा सेना तालुका प्रमुख राहुल गवारे, पंचायत समिती सदस्य जनार्दन चौधरी, सुनील कांबळे, सरपंच रवींद्र ढगे, मुरलीधर काकड, चंद्रकांत साबळे, बाळासाहेब जाधव, विष्णू ढोकळे यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.